आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
मुसांडवाडी फाटा ते होळीचागाव रस्त्यावर खड्डेच खड्डे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे होळीचा गावच्या ग्रामस्थांनाच भरावे लागले रस्त्यावरील खड्डे. खटाव तालुक्यातील मुसांडवाडी फाटा ते होळीचा गाव रस्त्याची प्रशासनाच्या उदासीनतेमुळे दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे होळीचा गावच्या ग्रामस्थांकडून रस्त्यावरील खड्ड्यात मुरूम भरला आहे. यापूर्वी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून दोन हजार अकरा साली या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. त्यानंतर या रस्त्यावर कोणत्याही विभागाकडून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. मुसांडवाडी फाटा ते होळीचा गाव रस्ता सुधारणा करण्याबाबत माननीय उपविभागीय अभियंता सातारा जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग वडूज खटाव यांना होळीचा गाव ग्रामपंचायतीकडून दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्रव्यवहार केलेला होता. त्यानंतर अनेक वेळा स्थानिक ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, परंतु हा रस्ता आमच्या अखत्यारीत नाही अशी उत्तरं अधिकारी वर्गाकडून देण्यात येत असल्यामुळे या रस्त्याची नक्की देखभाल दुरुस्ती करणार कोण हा प्रश्न उपस्थित राहतोय. या रस्त्यावरती टू व्हीलरचे या खड्ड्यांमुळे अपघात झाले, तसेच या रस्त्यावरून शेकडो वाहनांची ये जा असते. शाळेतील विद्यार्थी वर्ग वडूज येथील शाळेमध्ये जात असतो. रस्ता खराब असल्यामुळे एस टी महामंडळाकडून एस टी सेवा या रस्त्यानं बंद करण्यात आली आहे. अशा अनेक अडचणींना रोज येथील नागरिकांना सामना करावा लागत असल्यामुळे येथील नागरिकांनी ग्रामपंचायत निधीतून व स्वखर्चातून हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात भरलेत. तर या रस्त्यावरील खड्डे भरून डांबरीकरणाचा थर टाकण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थ वर्गाकडून होत आहे.
इथं रस्त्यांची प्रसिद्धी आहे. शालेय विद्यार्थी असतील, नोकरदार मंडळी जाणारे असतील किंवा संपूर्ण गाव शहरामध्ये प्रवास करणारे शेतकरी असतील, या सर्वांना प्रचंड प्रमाणामध्ये या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळं अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनाला गेली दोन तीन वर्षापासून सतत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लेखी निवेदन दिलेली आहेत, परंतु त्याची कुठलीही दखल प्रशासनानं, बांधकाम विभागानं, संबंधित प्रशासनानं केली नाही आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास विनाकारण या संपूर्ण नागरिकांना सहन करावा लागतोय. एस टी महामंडळाचे देखील वारंवार या बाबतीत तक्रार येते आणि त्यामुळे या सर्वांच्या निमित्तानं मी प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करतो या खड्ड्यांची कायमस्वरूपी यावी, कारण गेली कित्येक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षांमध्ये बऱ्याच वेळा या खड्ड्याची डागडुजी करण्यात आलेली आहे, मुरुम टाकून तात्पुरत्या स्वरूपाची उपाययोजना केलेली आहे. वारंवार अपघात देखील या रस्त्यावर आपल्याला घडताना पाहत पाहायला मिळत आहेत आणि म्हणून मी प्रशासनाला या निमित्तानं विनंती करतो, संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की तात्काळ या निवेदनाची आपण दखल घ्यावी आणि प्रशासनाने यावर त्वरित कायमस्वरूपी उपाययोजना करून गेल्या वर्षात गेल्या काही दोन तीन वर्षात कुठल्याही प्रकारचा निधी न पडल्यामुळे अवस्था झालेली आहे त्याची उणीव भरून काढावी एवढी या निमित्तानं प्रशासनाला विनंती करतो. आणि जर काय प्रशासनानं या बाबतीमध्ये कुठलीही दखल घेतली नाही तर संपूर्ण गावकरी, ग्रामपंचायत होळीगाव आणि गाव शहरात गाव शिवारातील शेतकरी हे सगळे या रस्त्यावर तीव्र आंदोलन आम्ही करू.
पंढरनाथ लादे, माजी पंचायत समिती सदस्य. मी प्रशासनाला विनंतीपूर्वक विनंती करतो की होळीचा गाव शिरसवडी हा रस्ता दोन हजार अकरा साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला आहे. त्यानंतर ह्या रस्त्यावर गेली दहा वर्ष कुठल्याही प्रकारचा कुठलाही निधी या ठिकाणी पडलेला नाही. गेली तीन वर्ष आम्ही ग्रामपंचायत सरपंच, सर्व उपसरपंच, सदस्य यांच्या माध्यमातून श्रमदान आणि ग्रामपंचायतीतून काही निधी खर्च करून या रस्त्यावर सातत्यानं आम्ही मुरुम टाकत आहे. दरवर्षी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही हे खड्डे भरून द्या, परंतु त्याच्या त्यांना हा रस्ता तुमचा नकाशात दिसत नाही, आम्ही या रस्त्यावर काम करू शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना ग्रामपंचायत होळीच्या गावच्या वतीनं एक विनंती पत्र दिलं की आम्हाला तुम्ही एक रस्ता तुमच्याकडे आहे की नाही हा आम्हाला स्पष्टपणे तुम्ही लेखी द्या आणि जर तुमच्याकडे असेल तर काम करा. आम्हाला पद्धतीचा याच्यामध्ये त्याच्याकडून सहकार्य मिळत नाही. असं मी हा रस्त्यानं मासुर्णे, निमसोड, होळीचं गाव, शेनवडी, भूषणगड या परिसरातून जवळपास सत्याऐंशी विद्यार्थी कॉलेजला जात असतात आणि त्या मुलांच्या एस टीची सुद्धा गैरसोय या ठिकाणी होत असते. महामंडळाच्या ड्रायव्हर लोकांची सुद्धा तक्रार येते की तुम्ही असा प्रशासनाकडून काम करून घ्या. आम्ही वारंवार स्वतः सरपंच, उपसरपंच, सदस्य आम्ही जाऊन बांधकाम विभागाशी संपर्क साधला, त्यांना लेखी पत्र दिलं, तरी कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी आम्हाला मिळत नाही. उलट आम्ही आता दोन दिवसापूर्वीच्या ठिकाणी होळीचं गाव मोरेवाडीतील एक शेतकरी बबन पवार ते डबकं पाणी साठले होते, त्याच्यामध्ये त्यांना काय अंदाज आला नाही आणि ते पडून ते फ्रॅक्चर झालेले आहे, त्यांना इथं ऍडमिट केलेलं आहे. तर प्रशासनानं तात्काळ ह्या रस्त्याचे गांभीर्याने दखल घ्यावी. जर का हा रस्ता या आठवड्याभरामध्ये जर त्यांनी काम केलं नाही तर आम्ही आंदोलन करू, आम्ही रस्ता करू आणि काय होणार जो प्रशासन
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.